फायनली बुंदी झाली. ओके, बघतोय समध्यांचं ह्याच्यात एवढंच. नीट नीट. हा बघा मित्रांनो कशा साड्या त्या. ही काय घेतले टोपी टावेल.
टोपी टावेल कोणतर वास राहिल्या.
अगं आम्हाला मग एवढी काळजी, ही पण ठीक आणलंय, पण तिचा कालवा बघितलं. असं पाचचा ठोकळा टाकला, इथं इथं खाली पाणी लावा. मला काय इकडं कोण आहे? नवरी बाय त्याच्या आईला सकाळ घामाघूम झाले. काय आणलंय कशाला?
गणपती ते ठेवावा लागतो.
होय का?
हा, चूल पेटवायच्या आत.
ए चल लवकर शिट्या.
हा चला.
हा चला पडते.
हा,
तुला काय घ्यायचं गावातून?
मला उद्या कपडे आणायचे उद्यासाठी.
कपडे ना?
हा, अजून काय नाही.
अजून काय? शिट्या तुला काय घ्यायचं आता?
मला माझं ते
इकडे उजेडात. हा काय पायात?
मला उद्या तयार व्हायला काय काय नाही आहो, बांगड्या गळ्यातलं वगैरे वगैरे.
काय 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 व्हाय काय व्हाय? आता मी रानातनं तुम्हाला सांगतो, गावात ताईला दाजीला बाप्पाला सोडलं या.
हा
ही पुढे गेले ती कपडे वगैरे घेते ती. तर मला ह्या दोघींसाठी पेशल आता यायला लागलंय माहिती आहे का? तर ह्यांना घ्यायचं. ही बघा, ही आता ही सख्या चुलत बहिणी त्या, पण स्वीटी मोठी या, मोठी ना. आणि बघा ही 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 आमचा टोंगळ्या केवढा झाला बघितला का? ही दोन्ही भाषा आहेत त्या, बघितला. आता ही बारकी पण लहान आहे.
हा
हा बघा आता नवरदेव असला सांगा कमेंट करून.
अयो
हा बघितलं. ऐ इथं थांबायचं, माऊलीकडे लक्ष ठेवायचं काय. हा थोडी कन्नड बोल. होय म्हण.
माझा मूड ऑफ आहे.
मूड ऑफ काय झालं? काय झालं? ए काय केलं तिला?
मामीनं मार खाल्लाय तिथे, मार खाल्लाय.
मार खाल्ला वय? ती मोबाईल कुठे आहे?
भाऊजी, पाय गोळी आणा तिला एखादी.
हा बर ठीक आहे. पाय मुडपलाय का?
पाणी बी आणा.
ती मोबाईल ठेवलाय, ताईने मोबाईल दिला, म्हणली वहिनीच्या मोबाईल मधला बॅलन्स संपला, ही मोबाईल घरी ठेव.
पेंटीला चालेल की
हा,
हा काय अडचण आली फोन करा, आम्हाला दोन तास लागल, साडे नऊ वाजता यायला. कपडे घ्यायची, ही करायचं, ती जेवणार की आले वा, काय तेवढं झालं का?
तुम्हाला जेवायचं का नाही?
हा का कटाळा आला इकडं?
नाही नाही, तुम्ही खात नाही परत.
नाही नाही जेवतो आम्ही. काय केलं इकडं? बेसन.
पसंत
रुद्र
मामी
इकडं सासूबाई. सासूबाई कधी यायचे?
हा.
पूजा कुठे?
म्हातारीला माहिती
चला पोर.
अयो भया धक्का बसला.
चला पोर.
बारामती.
मग तसं म्हणा की तिकडं हात म्हणलं असं वर म्हणलं कुठं?
बारामती.
बारामती करते की ना ना मम्मी
उद्या यांच्या आई पण
समधी उद्या का? बरं ठीक आहे, आंबे हळद आणतो मेडिकल मधून.
पॅन्टीला दाखवताय, पाय कुठे गेला?
पेंटील दाखवलं. बरं ठीक आहे, निघालोय. माऊली बाहेर जाऊ नका, येतो मी लगेच. चला
पाणी आणायचे फिल्टरचं.
चल फिल्टर घे. बघा इकडे गाडी, ह्या दोघींना घेऊन आता मी चाललोय. आता बघू गावात काय काय खरेदी होते, काय काय समजा मी तुम्हाला दाखवतो. चला सुट्या आलो नाही, चला लवकर.
आणि फायनली गावात पोचलो. आणि हे आहे गावातलं घर बघा, इकडं दाखवतो. ऐ ही ही बघितलं घर इकडं काय बघते हा तुझं मांजर आणि कुत्र्यात तुला मला सांगतो ताईचं सिटीजन यांचं आयुष्य चाललंय.
माझी मांजर.
आलं की मा मांजर बघितले का? हे आबादाजी आबादाजी आणि जोताताई बारामतीला. हा बरं, तर उर का तुमचं काय काय तरी काय घ्यायचंय तुला?
ड्रेस.
ड्रेस. बरं सिट्या तू काय करते? नानापाशी बसली वे डायरेक्ट.
आठवडा झाला नव्हतं ना आले.
आठवडा झालं का?
मग काय.
ही नाना आहे तर स्वीटीचा आजोबा म्हणजे ताईचं आमच्या सासरं नाना आहेत, बघितलं का? इथं बसल्यात. तुळशी पशीच असतात माळ करत.
हा
बरं काय करते आता? मी जाऊ का खाली?
मम्मीकडं मला येते की
मग साक्षी आणि तुम्ही दोघी संकट येणार आहे ना? या की तुम्ही चलत.
ते नाही.
हा काय हे तुझं लेकरू आहे
मांजर. मग काय माझ्याकडे आलं बघितल्यावर.
म्हणून तर तुला मागं ठेवली लग्नाच्या आम्ही, माहित आहे का?
चला
मी मी जातो, बाप्पा ती पुढे गेली असते दुकानात, मी जातो, तुमचं तुम्ही या चलत मग उरकून झालं का मग चला
काय झालं की काय नाही उरकत. चला.
येतो ना ह्यांना हे करून. हो बाप्पाचाच कॉल आला. आता फायनली गावात एंट्री झाली आणि इथं कपड्या दुकानात आलो या. आता इथं कपड्या दुकानात कोण कोण आहे बघितलं का? पहिले हे दाखवतो.
राम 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 राम.
राम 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 राम, बघितलं का? आणि दुकानात दिसलं आम्हाला दाजी नाही किराणा दुकानात काय करते ते?
हा किराणा घे, सामान घेते किराणा.
हे ताई अजून सांग लवकर पटपट काय घ्यायचं.
अं, काय नाही एवढंच घ्यायचं.
होय बाप्पा, ह्यांना बघा काय पाहिजे ते.
काय घेतलं मला दाखव. अयो असली असली होय.
ए
आम्हाला तिथं नाही.
काय काय घेता येतं
तो त्या त्या दुसऱ्या आहेत. ओके, असल्या साड्या छान वाटतात मला, तर काय म्हणते असल्या वय बघ बघ
ए नकोय मम्मी.
बघा आता
आता.
तुला नाही घेतली
तुमचंच म्हणा.
नाही पण
मग तू कशाला लय डोकं लावती?
आणि मग टोक टोक तिथं आहे त्या काढलेल्या.
होय, आणि हेच ना असतात बरं का कपडे आपल्याला कमी जास्त करून देतात. रेग्युलर आहे ह्यांचं जिंतीतलं दुकान आहे. काय दुकानचं नाव?
सह्याद्री फॅशन.
कधी करायचे नाही मग जाहिरात होऊन द्यायची. सह्याद्री फॅशन.
जाहिरात तुम्ही केल्यावर लय मोठी जाहिरात होती.
<laughs>
कोणत्याच नाही आवडल्या म्हणते पोरगी, मग कोणत्या घ्यायच्या?
हा तिला बारामती शिवाय कुठं परवडत नाही वाटतंय. दाखव हातात घेऊन साड्या, हातात घेऊन दाखव, हातात घेऊन इकडं.
भारी घ्यायचा का तुला ऑर्गॅन्झा घेऊ का?
ही नाही ही नाही आवडली मला.
हा इकडं वाशावर दाखव, तिघींनी तीन घ्या, मला बघू द्या, दाखवा.
त्यांना जायचंय,
दा जाय आपल्यासाठी थांबू शकतात ती.
आपल्यासाठीच थांबले धर ग.
हा इकडं बघ, हा दाखवा इकडं.
हा
थांबनेल
हा
बर ठीक आहे, घ्या काय आहे ते.
कुणा कुणाला देणार आहे सांगते.
हा नको नको.
गावातला फिल्टर आहे बघा हे. तर इथं आलोय आम्ही, पाचचा ठोकळा इथं टाकायचा गावठी.
तिकडं अलीकडं वरच्यात वरच्यात वरच्यात.
ह्याच्यात गेल्या वेळी आम्ही खालचा टाकला होय लाव, असं पाचचा ठोकळा टाकला. इथं इथं खाली पाणी लावा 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 लावा. हे असं पाणी येतं बघितलं का? हे फिल्टरचं पाणी लागतंय पोरांसाठी.
पोरांना.
बाकी इकडं आतमध्ये हाय समजा. ह्याच्यात गेल्या वेळी टाकलं आम्ही, बसला गुतून, पण दिला आम्हाला त्यांनी काढून.
हा ते गेलं, ते बंद आहे.
तिथूनच खालनं बघत होती ती. हा स्वीटीन मी आलतो, ती म्हणली बघितलं आम्ही <laughs> काढचान तोडून, थांबा थांबा मानला, लय उचकाय लागला.
होय हा बरं ठीक आहे. हा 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 हा.
मी आलो दिलं काढून. पाणी घेऊन जातो बा आता घरी. झाले समजे खरेदी वगैरे. तर पाणी घेऊन फायनली घरी पोचलो मित्रांनो. फिल्टरचं पाणी आणलं गावातल्या घरनं. माझ्या गाडीवर साक्षी आणि स्वीटी बसली आणि पाठीमागनं बाप्पा, ताई आणि दाजी इकडं आले. तांदूळ तांदूळच राहू दे, तांदूळाचं पण काय नको, फक्त एकच घे, बास झालं एकच.
नीट करायचं.
आणि ती हळद घे, चल
एवढा तुकडा आहे पण ती कुठं गावानाच.
राहून दे.
राहू दे नाना. हा बरोबर का दाजी?
हा
ते आहे ती घेऊन आलो, गावात गेलो.
हा बरं झालं. हा तिला गोळ्या आणल्या का मनांगीला?
हा हो, गोळे आंबे हळ.
गोळ्या आणल्या का?
नव्हतं सांगितलं तुला मी.
मग
अरे आता बुंदी करायची, तांदूळ नारळ कशाला आणलं तू? बावड्या, तांदूळ नारळ नाही म्हणलं मी.
हा
बाप्पा मला तांदूळ नारळ म्हणत होता. आणि याचं काय करायचं या?
क्लिअर कट सांगतच नाही दाजी, आता कसं काय करायचं?
तूच म्हणली की कुठलं एक ठिकाण सोडून
अर्धी साखर बी आणलं असेल ह्याने. लय हाय ती आगाव.
आईला मग आम्ही कशाला आणतोय?
दोघं पण सारखीच आहे ती.
अहो तुम तुम्हाला आम्ही ओळखून घेतले बसा गं,
आईला सरळच म्हणतात तुम्ही भाऊ भाऊ म्हणजे एका माळाच म्हणजे तुम्हाला ओळखलेलं आहे.
हाय हाय ओळख.
आता आम्हाला गावात लावलं, पुरीचं पाय दुखतो हिचा, आंबे हळद आणली आणली त्या खिशात आहे आंबे हळद आणली. तर येताना ही आम्हाला सांगितलं की येताना बुंदी करायची, ती मधलं ठिक सोडून दुसरं का आम्ही हे नारळाचं ठिक आणि ही आणलंय.
नारळ कशाला आणले हो?
मग काय आणायचं
करायची का बुंदी करायची का? कशी करायची बुंदी?
आता बुंदी? आता काय करावं?
सगळं घेऊन आला तू.
अगं आम्हाला मग एवढी काळजी, ही पण ठिका आणलंय, पण हिचा कालवा बघितलं का किती काय आणि कशाला ठिका आणलं ती कशाला.
कोणतरी वास राहिल्या. बापा, मी बापाला म्हणते ही आण. बापा म्हणते तांदूळ आहे, हा आणतो. आणि ते काय नारळ वय घेऊन येतो. म्हणलं नारळ तांदूळ नाहीच पाहिजे बाप्पा.
आम्ही रस्त्याने ठरवलं, म्हणलं काय करू, ही ठिका आपण ठेवू आणि हे दोन ठिकी घेऊन बारकी जाऊ, बघू काय म्हणतात हे. तर ही कशाला ठिका आणलं बाबा आणि ह्याचं काय करू आता. मग ती दोन ठिकी घेऊन चल गावात माघारी. हे बघा, ह्या हे बघितले आंबे हळद आहे. ही काय करायचं, ही हो लेप लावायचा.
आंबे हळद आणायला गेलती वहिनी गावात दिली.
मला वाटलं आंबे हळद असले
हा, ही लाव पायाला, गरम करून लावा.
माझ्या ध्यानातच नाही आलं कशाला गेलेत ती, मला सांगून गेली ती.
लय अवघड आहे. नाकातल्या नाकात हे गोंगाय लागले लगेच लाका मरणाचे. बघितले का? गा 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 कशा गा गा
काय झालं? बस
ती ते गोंगाय लागले नाकात.
काय
त- शंभर बसू दे.
संध्याकाळचे दहा वाजले थोडक्यात. इथं बल्ब लावलाय, इकडं आचार्य आले ते. आता हे आम्ही काय केलं, इकडं चुलवून मस्त पैकी इटा ही मांडून बनवून घेतलं असं. आणि तू काय आणलंय कशाला?
गणपती ते ठेवावा लागतो.
होय का?
हा, चूल पेटवायच्या आधी.
होय, तसं असतं काय?
हा.
बरं ठीक आहे, आता बुंदी करायची. हां, आणि इकडं सरपण वगैरे समजा आणलंय, कढई वगैरे.
हा?
आणि इकडं तयारी चालू. हो का? बोसन
खरं नाही तू खाल कशाला खरखर खरखर करायचे काय आहे ती
बोसन
लाईट
बोचा नाही, ते बेसन असत या.
हा, तर
हा.
पानं ताशाने दिली टाकून.
हा, बरं बरं. मग हे प- हे झाडाचं पान काढ हा.
करा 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 तयारी मस्त बघा.
हा पान आहे ना कशाच का ना पंचपाळ
हा, झाडाचं कसं ते फळ हे ठेवा.
काय करायचं असतं?
पंचपाळ तिथं नेऊन ठेवले, तिथं पूजा करायची ना.
ते पूजा
बर बर, चला
पाणी राहिलं, पाणी राहिलं धरावं.
चला. सकाळ सकाळ पुरे आता बुंदीन काय करायचंय?
आता ते नाही बंदीच करायचे आता.
हे बुंदीच आहे.
हा, ते त्यांना दुसरीकडे काय कार्यक्रम आहे ना सप्त्याचा, तर तिकडे पण ते पेपरला
हा हा हा,
कार्तिक
पेपरला पेटवा की पेपरला पेपरला पेटून हे करा की.
करा पूजन करा, चला. हा
तो का तो का ती स्वतःच्या अंगावर तांदूळ टाकून घेते या.
हा, कार्तिक
कार्तिकी पण बसली बघा पूजा करायला. कार्तिक हो, ही साखर खाण्यासाठी बसली होती काय ग तू?
हा पेटवा. राखेल फिकेल काय पेट्रोल आहे का ताई?
तुम्हीच म्हणला स्वतःची पूजा करून घे, मग स्वतःची पूजा करून
नाही पेटतंय त्याला काय तर
पेटतंय का?
घेतली.
प्लॅस्टिकच्या ह्याला लावलं होतं वरती.
मी स्वतःची पूजा करून घेतली.
ओके, झालं चुलवून तर पेटलं गाड्या.
पेटवली बघा आता.
फायनली बुंदी झाली. ओके, भागतंय समध्यांचं ह्याच्यात एवढंच.
हा?
तिकडं आता चुलन होते, पुऱ्या झाल्या असत्या.
झाले असते थांबा बरं सकाळच्या बाई ना.
असू द्या आता. बघा बरं, हे अडकले म्हणजे उद्या खायला कसे मस्त खमखम आहे ना बापा.
हम्म. सकाळच्या उद्या गडबड झाली असती.
हा मग काय, आता किती वाजले संध्याकाळचे?
ताबडतोब म्हणलो गडबड होती.
हा, साडे अकरा वाजले. हा, पोरींचं काय चालू आहे? ऐ काय चालू आहे तुमचं? लाईव्ह मध्ये दाखवतो समधीच. ताई तुझं काय चालू? अबा बाबा बाबा बाबा, तुम्ही तर सारखं तोंड चालूच आहे.
नाही बाय, ठेवते किंवा.
ठेवताय वय आहे ना सगळा. म्हणलं खाते तू खाते हो, बाहेरनं लक्ष गेलं तू खाते आणि हे जेव्हा कॅमेरा धर म्हणलं तोंडच चालूच आहे हो. असंच होतंय माझं, काय करावं आता. आईला सकाळी इकडं चालू आहे स्वयंपाकाचं. लेकर माझी बिचारे र झोपले आता. आता लयच माया स्वाम्या तुला, तुझं तर एक पण नाही ह्याच्यात. ठीक आहे, कार्तिकी, रुद्र हो इकडं साक्षी, इकडं सासूबाई पांडूच्या. ए चाको चाको, हे चाकू असा पडतो येड्यागात. बघितलं अशी लेकर झोपल्या समदे.
हा? व- अबा लका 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 इकडं कोण आहे? अन नवरी बाय त्याच्या आईला सका घामाघूम झाले आणि फॅन चालू आहे वर. तर असा ही खेळ आहे मित्रांनो, सुपारीची तयारी अशी आहे.
माहितीये का, मी त्या खालच्या काही आलो.